अगं बाई होच की.
अगं बाई होच की.
मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
अगं बाई होच की.
अगं बाई होच की.
मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
एक डोसा, एक उत्तप्पा, एक इडली इडली वडा सांबार और एक स्प्रिंग डोसा आवडतो. हाँ, एक स्प्रिंग डोसा. हाँ हाँ, इतना भेज दो. ओके.
अजून पण कोणी येणार आहे?
नाही, आपणच दोघी जणी आहोत.
मग एवढं कोण खाणार आहे?
आपण खाऊ की. आणि मागवलेलं सगळं खायलाच पाहिजे असं काही कंपल्शन नाही आहे काही आपल्यावर. आपण काय शाळेत होत का दिलेला डबा खाल्लाच पाहिजे? <laughs> असं काही नाही, हवं तेवढं खाऊ. बरं, चहा घेणार आहेस?
अगदी थोडासा.
हा, ठीक. तू तोपर्यंत तू हे बघ, मी चहा करते. आणि ह्यातलं तुला काही हवं असेल तर मला सांग, मी मागवीन तुझ्यासाठी.
एवढी कसली क्रीम्स वापरतेस ग?
सगळी नाही वापरत.
मग घेतेस कशाला?
अगं, माझी एक मैत्रीण विकत होती ना, म्हणून म्हटलं घेऊन ठेवू, लागलं तर वापरू, नाही तर टाकून देऊ.
हम्म.
हे घे.
अरे वा, क्विक एकदम.
येस.
अगं एवढा चहा! मी तुला एवढासाच म्हणाले होते.
घे ग.
आणि हे कशाला? आता काहीतरी मागवलंयस ना फोनवर ना.
अगं घे ग, तुला हवं तेवढं घे, उरलेलं फेकून देऊ, एवढं काय त्याच्यात.
बरं ऐक ना, हे प्रॉडक्ट एक्सपायर झालंय अगं.
हो, मग टाकून देऊ. एक्सपायर झालेलं तर अजिबात वापरायचं नाही.
अगं मग एवढी सगळी प्रॉडक्ट्स घेतेस कशाला? पैसे वर आलेत का?
अगं जाऊ दे, एवढं काय, वापरली तर वापरली, नाही तर टाकून दिली. बरं, तू कशासाठी आली होतीस? तू काय म्हणत होतीस?
हा, मी म्हणत होते, तू जो साधा फ्लॉवर बटाटा रस्सा करतेस ना, तो कसा करतेस ते सांग ना. सोनूला तुझ्या हातचा रस्सा खूप आवडतो.
अगं बाई हो, करते ना, आज तोच करते. तू घेऊन जातेस का नंतर थोडा?
नाही नाही, घेऊन नाही जात, कारण माझ्या घरचा स्वयंपाक तयार आहे. पण तू कसा करतेस ते बघते ना.
ओके, दाखवते. अगं बाई, आधी ह्याच्या जेवणाचं बघते, मग आपलं जेवण. बाजूला हो बटरू.
बाप रे, एवढं खाणार आहे बटरस्कॉच?
नाही, पण नंतर त्याला भूक लागली तर म्हणून ठेवून देते.
आणि मग त्यांनी नाही खाल्लं तर?
तर मग टाकून देऊ, एवढं काय त्याच्यात. घे बटरू, हे घे, इथे मी ठेवते. हा, खा, चल. हे बघ, आता सोपं आहे.
हम्म.
2 टोमॅटो, 3 बटाटे, कांदे, फ्लावर, कोथिंबीर, आलं लसूण, हे सगळं घ्यायचं.
हम्म. हम्म. हम्म.
मग टोमॅटो चिरायचा, त्याचा जो मधला गर असतो ना तो काढून टाकायचा आणि तो टाकून द्यायचा.
का?
कारण तो नसतो वापरायचा. मग फ्लावर घ्यायचा, त्याची जी पानं असतात ती सगळी काढून टाकायची आणि टाकून द्यायची.
हम्म. हम्म.
मग कोथिंबीर, तिची देठ पण काढायची आणि टाकून द्यायची.
हे सगळं टाकून द्यायचंय?
हो.
पण मग वापरण्यापेक्षा टाकून द्यायच्याच गोष्टी जास्ती दिसतायत मला.
हा, म्हणजे जे आपण वापरणार नाही ते टाकूनच द्यावं लागणार ना.
हे
फेकून दे.
हे
टाकून दे.
हे
हा, नकोच आहे.
आणि हे
नाही, काही गरज नाहीये.
हे
<laughs> कधी मागवलंय आठवत सुद्धा नाहीये.
हे
उगाचच मागवलंय. झाली भाजी, आता हे सगळं फेकून द्यायचं.
टाक.
तू काय करतेस इथे?
हे जे तू टाकतेस ना ते झेलायला बसलीये.
का?
कारण हे सगळं टाकायची गरजच नाहीये. थांब,
चल थांब.
तुला कळतंय का मुग्धा, तू किती वस्तू फेकून देतेस? तू पैसे खर्च करून घेतलेल्या भाज्यांपैकी अर्ध्या पाऊण वस्तू तू टाकून देतेस. या सगळ्याचा वापर करता येतो. कोथिंबिरीची देठं ती चटणीत घातली तर चटणी चविष्ट होते. टोमॅटोचा गर, बटाट्याचं साल, फ्लॉवरची खालची बाजू, सगळं.
पण मला कोणीतरी सांगितलं ह्या गोष्टी नसतात वापरायच्या.
मग कोणीतरी तुला हे नाही का सांगितलंय की उगाच भारंभार वस्तू विकत घेऊ नये आणि घेतलेल्या गोष्टी टाकून देऊ नयेत? मगाचपासून बघतेय मी, हे टाकून देऊ, ते फेकून देऊ, सारखं आपलं तेच. यांनी पैसाही वाया जातोय आणि ती वस्तूही वाया जाते. जेवढं हवं तेवढंच घ्यावं ना. हा, त्यासाठी थोडासा अंदाज घ्यावा लागतो, पण वस्तू वाया जाऊ नये म्हणून अंदाज घेण्यासाठी थोडे कष्ट घ्यायला काय हरकत आहे? खाऊन माजावं मुग्धा, टाकून माजू नये. कळलं?
अगं बाई, होच की.
दोन माणसांसाठी 6 माणसाचा स्वयंपाक करून उरलेलं फेकून देणार कोणीतरी तुमच्या आयुष्यात असेलच ना, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
आणि तुम्ही आमचे व्हिडिओज बघताय, तुम्हाला ते आवडताय, तुम्ही लाईक करताय, तुम्ही त्याच्याबद्दल कमेंट्स करताय, या सगळ्याबद्दल मनापासून आभार. असेच आमचे पुढचे व्हिडिओजही नक्की बघा.
Bye bye.